नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता 10वी 12वीचे पेपर सुरू होत आहे. तरी सर्वप्रथम मी सर्व 10वी 12वीच्या जे बोर्डाचे पेपर देत आहे अशा विद्यार्थ्यांना मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि आपण सर्वांनी अगदी घवघवीत यश मिळवावे हीच अपेक्षा ठेवतो. आणि मित्रांनो, मी आपल्यासाठी एक काव्य बनवलं आहे. त्या काव्याचं शीर्षक आहे टेन्शन घ्यायचं नाही. कारण बरेचदा मुलं आहे ना परीक्षेच्या टेन्शनमध्ये गोंधळून जातात आणि केलेला वर्षभराचा अभ्याससुद्धा ऐन वेळेवर विसरून जातात. त्यानिमित्तानं मी हे काव्य बनवलं आहे, त्याचा मी आपल्यासमोर सादरीकरण करतो. त्याचं शीर्षक आहे टेन्शन घ्यायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही. परीक्षा केंद्रावर उशिरा कधी जायचं नाही. सोबत न्यायचं सारंच साहित्य, पण कॉपी सोबत कधी न्यायची नाही. पेपर लिहिताना शांत ठेवा तुम्ही डोकं. पेपर लिहिताना शांत ठेवा तुम्ही डोकं. ध्यान भटकू द्यायचं नाही. काळजीपूर्वक लिहा तुम्ही पेपर, पण खाडाखोड कधी होऊ द्यायची नाही. पेपर असेलही तुमचा खूप कठीण, पेपर असेलही तुमचा खूप कठीण, पण हताश तुम्ही व्हायचं नाही. बुद्धी चालवून प्रयत्न करायचे, पण निराश होऊन जायचं नाही. वर्षभर केली तुम्ही खूप मेहनत, वर्षभर केली तुम्ही खूप मेहनत, ती आता सोडून द्यायची नाही. यश किंवा अपयश हे नंतर बघू, त्याचं आताच टेन्शन घ्यायचं नाही. आज बोर्डाचा पेपर आहे तुमचा, आज बोर्डाचा पेपर आहे तुमचा, ते नशिबावर सोडून द्यायचं नाही. मेहनतीचे फळ तुम्हालाही मिळेल, आता माघार घ्यायची नाही, आता माघार घ्यायची नाही. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपण सर्व विद्यार्थी मित्रांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपण असेच यश मिळवत जावो हीच सदिच्छा. धन्यवाद.